तर मित्रांनो, हा आहे आमच्या शेतावर जातानाचा बनवलेला व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये काय बोलायचं हे मलासुद्धा बराबर समजत नाही, कारण हेच माझी पहिली वेळ आहे असा व्हिडिओ बनवण्याची. जर तुम्हाला वाटलं की नाही, खरंच मी अशा पद्धतीनं सुद्धा तुम्हाला समजून सांगायला पाहिजे, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ बघा आणि तुम्हाला काही समजला नाही समजला हे सुद्धा मला सांगा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी हे समजून सांगण्याचा प्रयत्न केलं की शेतातील वनस्पतीला तेलुगूमध्ये काय म्हणतात, जसं तुरीला काय म्हणतात किंवा कोणत्या झाडाला काय म्हणतात, गवताला काय म्हणतात, हे सांगण्याचा मी प्रयत्न केला.
तर मित्रांनो, आज मी शेतामध्ये चाललो आणि तेथे मी तुम्हाला काही समजून सांगण्याचा प्रयत्न करणार. तर व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या मराठी भाषेमधून तेलुगू शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. నేను పొలంకి వెళ్తాను.
तर मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत आपल्या मराठी भाषेमधून किती तेलुगू शिकले आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून तेलुगू शिकायला मदत होत आहे किंवा नाही हे सुद्धा मला नक्कीच सांगा. तर हे बघा मित्रांनो, हे आहे शेत आणि या शेताला तेलुगूमध्ये पोलम असे म्हणतात. तुम्हाला जर तेलुगू जर शिकायचं असणार तर तेलुगू शिकण्याची एकच सोपी पद्धत हे आहे का तुम्ही ते बोलण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच तुम्ही तेलुगू शिकणार. नाही तर तुम्ही व्हिडिओ पाहून जर तेलुगू शिकतो म्हणणार आणि ते जर वापरात जर नाही आणणार तर मुश्किल आहे, पण अशक्य नाही, तुम्ही शिकू शकता. आणि तेलुगू शिकण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा आणि बोलण्याचासुद्धा प्रयत्न करा. आणि हे जे माझ्या मागे झाड आहे या झाडाला वेपू चेट्टू असे म्हणतात. वेपू चेट्टू म्हणजे कडुलिंबाचे झाड, वेपू चेट्टू. आणि हे जे फांदे दिसत आहेत या फांद्यांना तेलुगूमध्ये कोम्मा असे म्हणतात. चेट्टू कोम्मा म्हणजे झाडाची फांदी. आणि जे पानं दिसत आहेत त्यांना चेट्टू आकू असे म्हणतात. तर हे तुम्ही शब्द आठवण ठेवा आणि बोलण्याचा सुद्धा प्रयत्न करा, म्हणजेच तुम्ही तेलुगू बोलायला शिकणार. आणि हे जे झाडं आहेत कंदी चेट्टू म्हणजे हे तुरीचे झाड, त्याला कंदी चेट्टू असे म्हणतात. आणि तुम्हाला तेलुगूमध्ये काय शिकायचं आहे हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. फक्त एवढंच आहे की तुम्हाला योग्य वेळी योग्य शब्द बोलता आला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला तेलुगूचा व्याकरण माहीत असणे आवश्यक आहे. आणि तो व्याकरणचे व्हिडिओ मी तेलुगूमध्ये अपलोड केलेले आहेत. तर तुम्हाला कधी केव्हा कोणते शब्द बोलायचे हे सुद्धा आपण शिकलो आहोत. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहू शकता हा झाड वारलेला झाड आहे आणि या झाडाला तेलुगूमध्ये पोडी चेट्टू असे म्हणतात, म्हणजे सुकलेला झाड, वारलेला झाड. आणि जर तुम्ही जर मेलेला झाड असे जर म्हणणार तर त्याला तेलुगूमध्ये चनिपोईन चेट्टू असे म्हणतात. चनिपोईन चेट्टू म्हणजे योग्य वेळी योग्य शब्द तुम्हाला बोलता आला पाहिजे की मी कोणत्या विषयावर बोलत आहो, म्हणजेच तुम्ही तेलुगू बोलायला नक्की शिकणार. तर व्हिडिओ बघा आणि तेलुगू बोलायला शिका. तर मित्रांनो, तुम्ही जे हे व्हिडिओमध्ये बघत आहे लहान लहान झाडं, यांना मोक्का असे म्हणतात. आणि जो तुम्हाला गवत दिसत आहे याला तेलुगूमध्ये गड्डी असे म्हणतात. आणि जे फुलं आहेत आणि हे जे फुलं आहेत यांना पुवू असे म्हणतात. मी जे हे शेंगा खाता या शेंगांना तेलुगूमध्ये चिक्कुडलू असे म्हणतात. चिक्कुडलू म्हणजे शेंगा. हे शब्द तुम्ही आठवण ठेवा आणि बोलण्याचा सुद्धा प्रयत्न करा. जे तुमच्या घरी शब्द वापरण्याचा प्रयत्न करा, बोलण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही नक्कीच तेलुगू बोलायला शिकाल. शेंगायला म्हणतात चिक्कुडलू म्हणजे शेंगा. आणि मित्रांनो, माझ्याजवळ तुम्हाला हे जे बोरीचे झाड दिसत आहेत, या झाडाला बोरी चेट्टू असे म्हणतात. बोरी चेट्टू म्हणजे बोरीचे झाड. तर आठवण ठेवा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला नाही आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा माझा पहिला व्हिडिओ आहे जो मी तुम्हाला असा एवढा समजावून सांगत आहो, नाहीतर मी तुम्हाला ॲनिमेशनच्या मदतीनं सांगलो आजपर्यंत. पण आज व्हाईट बोर्ड ॲनिमेशन न करता मी तुमच्यासाठी असं समोर येऊन व्हिडिओ बनवून सांगितलेला आहे. तर काही समजल्यास कमेंट करून सांगा आणि काही नाही जर समजल्यास ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतावर आल्यावर मी तुम्हाला फक्त शेतामधलीच माहिती सांगू शकतो, काही दुसरे व्हिडिओ दुसरी माहिती मी तुम्हाला सांगू शकत नाही. आणि आता इथं खोड दिसत नाही, तुम्हाला झाडाची पूर्णच माहिती सांगलो ते सुद्धा सांगतो. चेक्का, चेक्का म्हणजे लाकूड, हे आठवण ठेवा आणि बोलण्याचा प्रयत्न करा हमेशा. आणि शेवटपर्यंत मी हेच सांगणार की तुम्ही तेलुगू भाषा वापरण्यामध्ये म्हणजे तुमच्या दररोजच्या बोलण्यामध्ये भाषेचा उपयोग करा, म्हणजे तुम्ही नक्कीच तेलुगू शिकणार. नाही तर तुम्ही आठवण ठेवून शिकण्याचा प्रयत्न करणार, पण तुम्ही कधीपर्यंत आठवण ठेवू शकणार? म्हणून तुम्ही बोलण्याचासुद्धा प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही नक्कीच एक दिवस यशस्वी व्हाल. मित्रांनो, आता मी घराकडे चाललो, कारण रस्ता खराब आहे. मग तुम्हाला माझा गावसुद्धा दाखवणार. आणि तुम्ही कुठून हे माझे व्हिडिओ बघत आहात ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि रस्ता खराब आहे तर त्याला तेलुगूमध्ये म्हणतात रोडू अध्वानंगा उंदी, म्हणजे रोड खराब आहे किंवा रस्ता खराब आहे.
तर मित्रांनो, हे आहे आमचं गाव आणि गावाला तेलुगूमध्ये ग्राममसुद्धा म्हणतात आणि ऊरसुद्धा म्हणतात. हे योग्य वेळी शब्द वापरण्यावर आहे, म्हणून तुम्ही आठवण ठेवा आणि बोलण्याचा प्रयत्न करा.
ना बुलेट.